शिवपार्वती यांची प्रेमकथा वेळ काढून नक्की वाचा शिव पार्वती यांची प्रेमकथा प्रेम सुद्धा एक तत्वज्ञान आहे पार्वती म्हणजे हिमालयाची कन्या गिरिजा ती कोणावर भाली तर सदैव अंगाला राग लावून तासन तास मशानात तर कधी कैलास पर्वतावर ध्यान लावून बसणाऱ्या एका वैराग्यावर भोळ्या महादेवावर शंकर पार्वतीच्या प्रेमाबद्दल प्रौ पौराणिक कथा जाणून घेऊया राजा दक्षाला सर्व शक्तीची अधिश आदिदेवता अधी असेल आणि त्याचबरोबर सर्व गुण संपन्न असेल अशी कन्या पाहिजे होती म्हणून त्यांनी भागवती अद्यदेवीला प्रसन्न करण्यासाठी तप केले काही दिवसांनी अद्यदेवीची प्रसन्न झाल्या आणि त्यांनी केलेल्या तपाचे कारण विचारले तेव्हा दक्ष राजा त्यांना आपल्याला तुमच्यासारखी एक कन्या व्हावी असे वरदान मागितले तेव्हा देवीने प्रसन्न होऊन मी तुझ्या घरी स्वतः तुझी कन्या बनून जन्म घेईन असे वरदान दिले पुढे राजा दक्ष याला कन्या झाली व तिचे नाव सती असे ठेवले सती बाल्य अवस्थेपासूनच सूर आणि पराक्रमी होती तिचे हे गुण पाहून स्वतः दक्ष राजा आश्चर्यचकित व्हायचे काही वर्षांनी सती मोठी झाली आणि राजा दक्ष तिच्यासाठी वर शोधण्यास सुरुवात करू लागले याबद्दल त्यांनी ब्रह्मदेवाकडे याची वाच्यता केली तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले ही अधि अद्य देवीची शक्ती आहे म्हणजेच ही अधिशक्ती देवी असल्यामुळे तिचा विवाह देवता शंकराशी लग्न होणे उचित होईल ब्रह्मदेवाचे हे म्हणणे दक्ष राजाने स्वीकारून त्यांनी त्याचा विवाह शंकराबरोबर लावून दिला हा शिवशंकर आणि सतीचा विवाह सोहळा म्हणजेच महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो विवाहानंतर सती शंकराबरोबर कैलासावर राहायला गेली परंतु दक्ष राजा आणि शंकराचे पूर्वीपासून वैर असल्याने ते शंकराला फारसे महत्व देत नसत एकदा दक्ष राजाकडे एक महायज्ञ होणार होता त्यामध्ये दे सर्व देव लोकांना आमंत्रित होते पण दक्षाने सतीला आणि शिवाला आमंत्रण दिले नाही सतीला आपल्या पतीचा अपमान झाला आहे हे कळताच ती त्यांना त्या गोष्टीचा जॉब विचारण्यासाठी मायारी जाण्यास निघाली शिवानी तिला जाण्यास रोखले शिवानी सांगितले की तुझे वडील माझा अपमान करतात म्हणून जर तू इथे गेलीस तर ते, ते तुझाही अपमान करतील म्हणून तू जाऊ नकोस परंतु काही ऐकण्याचे सतीच्या स्वभावात नसल्यामुळे शेवटी शिवशंकरांनी तिला माहेरी जाण्याची परवानगी दिली तेथे ते जाताच सतीने आपले पिता राजा दक्ष यांना सर्व देव लोकांसमोर जबाब विचारण्यास सुरुवात केली समस्या देवलोकांना या महायज्ञाचे आमंत्रण असताना स्वतः तुमच्या कन्येला आणि शिवाला आमंत्रण नसणे किती आपणा अपमान अस... पद आहे यावर दक्ष राजाने शिवाबद्दल असलेल्या रा रागावर घृस घृणस्पद वक्तव्य करण्यास सुरुवात केली ते म्हणाले शिव हे मशानी भूत प्रेतावर राहणारे एक शूद्र व्यक्ती आहे ते जाळलेल्या प्रेताच्या राखा शरीरावर विलेभून असतात त्याचबरोबर त्यांना वस्त्र अभूक्षणे म्हणजेच एक विचित्र गोष्ट आहे त्या त्यामुळे त्यांना या यज्ञात मान मिळणे कठीण आहे त्यामुळे संपूर्ण देवलोकात माझा अपमान होईल आपल्या पती विरोधात काढलेल्या अपमानास्पद वाक्यामुळे सतीच्या मनात सुराची भावना निर्माण झाली परंतु शिव तिचा पती आणि राजा दक्ष जन्मदाता असे मनात असल्याने ती थांबली या अपमानाचा बदला म्हणून तिने दक्ष राजा आणि समस्त देव यांच्या समोर त्याच यज्ञकुंड त्याच महायज्ञकुंडात आपले प्राण अग्निदेवताच्या स्वाधीन केले असा प्रकार शिवाला कळताच ते त्या ठिकाणी गेले त्यांनी सतीचे पार्थिव उचलले आणि रागिष्ट होऊन आपले तिसरे नेत्र उघडून तांडव नृत्य करायला सुरुवात केला त्याचा परिणाम म्हणून संपूर्ण सृष्टीत आहाकार माजला सगळीकडे निसर्गाने कोप घेतला हा हा प्रसंग घडत असलेला प्रकार जर कोणी रोखला नाही तर संपूर्ण सृष्टी उद्ध्वस्त होईल म्हणून विष्णूने आपल्या हातातील सुदर्शन चक्र सतीच्या पार्थिवाकडे फेकले सुदर्शन चक्रा चक्राने सतीचे एक्कावन्न तुकडे झाले आणि संपूर्ण सृष्टीवर पसरले तेव्हा शिवाचा राग शांत झाला त्या क्षणी शिव भाणावर आले सतीचे शक्तीपीठ भारतवर्ष व एक्कावन जनांवर पडले म्हणून त्यांना एकावन्न शक्तीपीठ म्हणतात सतीला उ उत्तर भारतात सतीला सती, सती असे म्हणतात आणि दक्षिण भारतात सतीला दक्षयाने नावाने म्हण म्हणतात या कृतेत विष्णूला पश्चाताप झाला आणि शंकर एकदा शाप देण्याच्या अगोदर विष्णूने एकावन्न सतीच्या विद्यापीठाकडे जाऊन भगवती देवीची आराधना केली तेव्हा भगवती देवीने विष्णूंना आशीर्वाद देऊन मी पार्वतीच्या रूपात येईन असे सांगितले तेव्हा विष्णूने शिवशंकरांना वचन दिले की सती ही पार्वतीची मंदेश हिमालयाची कन्यागिरी जा बनून पार्वतीच्या रूपात पुन्हा जन्म घेईन यानंतरची कथा अशी आहे की मानवामध्ये मध्येच नाही तर देवामध्ये सुद्धा मनपसंत जोडीदाराला मागणी घालण्याचे श्रेय आणि अध्य प्रेमिका म्हणून नाव घ्यायचं तर प्रथम स्थान आहे उमा पार्वती ते पुढील कथामधून समजून घेऊ श्री विष्णू भगवान यांच्या वरदानामुळे हिमालय पर्वताची कन्या म्हणून पार्वतीचा जन्म झाला लाडाकोंडात वाढलेली राजाची कन्या ही गि कन्या गिरीजा अखंड प्रेमात पडली तर कोणाच्या अंगाला भस्म लावलेल्या व्याघ्राभर व्याघ्राभर परिधान केलेला दाढी जटा वाढलेला एक कफलंग यो जोग्याच्या त्याच्याशी लग्न करायचा विचार तिचा पक्का होता किती समजवलं तिला कोणी राजकुमार पाहू ग तुझ्यासाठी पण पार्वती काही बांधली नाही तिने शिवशंकर शंभोला प्रसन्न करून घेण्यासाठी तपचार्या अरंभली फक्त पाने खाऊन उपवास केला पुढे खाणे खाणेसुद्धा बंद केले तेव्हा तिला अर्पणा हे पण नाव मिळाले तिने पंचांगणी पेटवून घोर तपश्चर्या सुरू केली आपल्या प्रेमाची प्रांजळ प्रांजळ कबुली देणारी स्वतः पुढाकार घेऊन लग्नासाठी मागणी घालणारी पार्वती म्हणजेच एक आदर्श शंकर जर ध्यान लावून बसलेले त्यांना या कशाचाच पत्ता नाही इकडे तर इंद्रदित देवसुद्धा वाट पाहू लागले कधी कधी शंकर डोळे उघडणार कधी पार्वतीच्या तपश्चर्याला प्रसन्न होणार आणि कधी त्याचा विवाह होणार पार्वतीची अवस्था पाहून त्यांनी कामदेवाला गळ घातली शंकराला ध्यानातून जागे कर तुझ्या मदनबानाने त्यांना घायळ कर म्हणजे ती पार्वतीशी विवाह करायला तयार होईल कामदेवाने शंकरावर मदन वर्षाव केला शेवटी एका मदनबानाने मात्र शंकर ध्यानातून जागे झाले डोळे उघडताच समोर कामदेव दिसला आणि सगळा प्रकार शंकराच्या लक्षात आला आपल्याला समाधीतून उठवणाऱ्या कामदेवाला शंकर संतापले शंकराने तिसरा डोळा उघडून त्याला एका क्षणात भस्मात केले शंकराचा राग उतरल्यावर कामदेवाच्या पत्नीने रतीने शंकराकडे क्षमा मागितली त्यानंतर शंकराने कामदेवाला पुन्हा जिवंत केले पण त्याला शरीर नव्हते तेव्हा शंकराने हा कृष्णांचा पुत्र प्रभुन म्हणून जन्म घेईन व त्याला शरीर प्राप्त होईल असे सांगितले आता कोठे शंकराचे लक्ष पार्वतीकडे गेले तिची मागणी त्याला कळली तेव्हा त्याने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले एका बटूचा वेष घेऊन तो पार्वतीकडे गेला आणि तिच्या पुढे शंकराला नावे ठेवू लागला तो काय पडला जोगी तू तर क कर... राजकन्या कशाला त्याच्या मागे लागतेस त्याला राहायला न घर न दार कधी उठून गणा गणांना घे गे... घेऊन शासनात जाईल मशनात जाईल तर बसेल व कधी कैलासावर ध्यानास्त बसेल त्या जोग्याचा काही नेम नाही बरे का शंकराची निंदा ऐकून पार्वतीला फार राग आला त्याने त्या बटूला तेथून चालते व्हायला सांगितले त्यावर शंकराची खात्री पटली ती पार्वती आपल्याशी लग्न करण्यास योग्य आहे शंकर प्रसन्न झाला त्याने पार्वतीला लग्नाला होकार दिला फार शिकण्यासारखी गोष्ट आहे ही लग्नाच्या आधी शंकराने कामदेवाला जाळून भस्म केले आहे वनवास रहित शुद्ध प्रेम हा वैवाहिक जीवनाचा पाया आहे हे दाखवून दिले आपले पौराणिक ग्रंथ व कथा ही पौराणिकली वानगी नाहीत तर आजही तत्वज्ञान लागू पडते त्यातील धडे आजही गरजेचे आहेत शंकराने विवाहाला होकार देतात सगळीकडे आनंदी आनंद झाला लग्नाची तयारी झाली पार्वतीचे आई वडील आलेत विवाहाला स्वतः ब्रह्मपुरोहित म्हणून आला आहे गंधर्व नवीन झोडप्यांवर आकाशातून पुष्टवृत्ती करत आहेत मंगल वाद्य वाजत आहेत वधूवर दोघेही किंचित संकोचलेले आहेत शंकर एक पाय गुडघ्यात वाकून उभा आहे अगोध्या पार्वती पायाच्या अंगठ्याने जमीन उकरत आहे आणि वधूचा हात वरांच्या हातात द्यायच्याऐवजी ऐवजी चक शरीराचा हा पार्वतीच्या शरीर शंकराचा हात पार्वतीच्या हातात दिला आहे प्रेमळ झोडपे कसे असावे याचे धडे शिव पार्वतीकडून पार्वतीने घालून दिले आहेत एकदा काय झाले रावण कैलासामध्ये शंकराला भेटायला आला, आला पण द्वारपालानी त्याला अडवले कारण शंकर पार्वतीचे काही कारणाने भांडण झाले होते पार्वती रुचली होती रागावून तोंड फिरवून बसली होती आता तिथे रावणाला कसे पाठवणार पण रावणाला आला राग तो म्हणाला मी कैलासात उचलून लंकेला घेऊन जातो रावण कैलास लागला पर्वत हलवायला लागला पशु पक्षी यक्ष गण सगळे घाबरून सैरावर पळू लागले पार्वती पण घाबरली पण भांडण झाले मग शंकराला कसे बिलगवणार म्हणून दुरूनच तिने शंकराच्या हाताला धरले आणि शंकर शिस्तप्रज्ञे पण पन आपल्यापणे आपल्या पायाच्या अंगठ्याने कैलास दाब दाबतो त्या भाराने रावण चिरडला जाऊ लागतो त्याचा अहंकार गळून पडतो त्यानंतर रावण तांडव स्रोत गाऊ शंकराची स्तुती करतो शंकराने त्याने प्रसन्न होऊन रावणाला क्षमा करून सोडून देतो शिव पार्वतीच्या वैवाहिक आयुष्यात चढ उतार पण आलेत आता हा गंगावताचा प्रसंग पहा आकाशातून श्रीमुखी गंगा पृथ्वीवर कोसळणार आहे गंगेचा ओ पृथ्वीला सण होणार नाही म्हणून भगवान शंकर गंगा आपल्या जटेत झेलण्यासाठी उभा आहे आणि सवत आणली की काय या विचाराने खिन्न होऊन तिथून काढता पाय घेणारी पार्वती शंकर एका हाताने एका तिला थांबवत जणू म्हणत आहे अग जाऊ नकोस तू सम समजतेस असे काही नाही या भाग्यरथीसाठी गंगेला जटेत झेलत आहे इथेच शंकराचा राग संताप तिसरा डोळा उघडले पराक्रमी गाजवले वगैरे गोष्टी रणागणासाठी राखीव आहेत या दैवी झोप झोडप्यांच्या संसारात पार्वती शंकराची काळजी वाहताना दिसते जशी मंथनाच्या प्रसंगी जेव्हा हाल हाल वीस प्रकट झाले तेव्हा सर्व देवांनी शंकराकडे धाव घेतली शंकराला म्हणू लागले काहीतरी करून जगाला सहारापासून वाचवा तेव्हा शंकराने हल हल पाण्याचे हलाहाल पाण्याचे ठरवले सावध केले विरोध केला तरीही शंकराने हलाहल प्रशंस केले तेव्हा विष पोटात जाऊ नये म्हणून पार्वतीने पटकन त्याचा गळा धरला पार्वतीच्या या प्रसंगावधानाने ते विष शंकराच्या कंटात राहिले आणि घळाघळा झाला निळकंठ नाव मिळाले शंकर पार्वतीचा संवास तर दैवी आहे कधी पार्वतीने म्हणावे एखादी गोष्ट सांगा ना की लगेच शंकराने तिला विधात राजाच्या कहाणी सांगितली संवादातून कथा या मोठ्या प्राचीन कथा संग्रहाचा तिने कधी योगासनाबद्दल प्रश्न करावा आणि शंकराने तिला योग मार्गाने ज्ञान द्यावे या संवादातून नाथप्रंतांचा जन्म होतो कधी पार्वतीने नवल करावे इतका एकसारखा ज्याचा विचार बसत करत बसला आहात शंकराने तिचे कौतुक करीत म्हणावे देवी तुझे रूप जसे नृत्य नित्यनूतन असल्याचे गीतेचा तत्वज्ञानाचा विचार करून जावे तर नवीनच आहे असे दिसते तेत हरु मने, नेजी ते देवी ऐशा का स्वरूप तुझे जैसे ही जैसेही नित्यनृतुनी देखीजे गीता तत्वज्ञ ज्ञाच्या दोघांचं श्रेष्ठ गु कोण कनिष्ठ कोण तसे शंकर जर शंकराला विचारले तर तो पार्वती श्रेष्ठ आहे असेच म्हणेल शंकराच्या नावातून पण हे कळते त्याला पार्वतीच्या नावाने ओळखले जाते जसे गिरिजापती उमाकांत पार्वती पार पर्वतीपती पण पार्वतीची मात्र स्वतःची ओळख आहे अंबादुर्गा गौरी उमा ती कधी स्वतःची ओळख मी शंकराची भारमा भार्या अशी करून देत नाही असे हे चौकोनी कुटुंब आहे पार्वती ही अद्यशक्ती असून शक्तीशिवाय शंकर अचेतन आहे शंकर म्हणतात पार्वती म्हणजे माझे चैतन्य आहे प्राण आहे शिवपार्वतीच्या कथेला फक्त संसारिक पारंचिक नाही तर सामाजिक आणि आध्यात्मिक जोड आहे